अरे इथं फुल आमच्या घरी आता फुल लग्नाची तयारी चालू आहे. रेयांश, शर्विल, हाय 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 हाय.
हाय गाईस, हाय गाईस, आज लग्नाची तयारी चालू आहे.
फुल इकडे आता आमच्या इथे फुल अं, बांगड्या बिंगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. अजून चालू आहे सध्या तयारी.
त्याप्रमाणे भरा मला थांब, तो आणतोय.
अरे राम दे रे तू,
तू रुमाल आणतेस ना?
लाव तू अजून एकदा. अरे तू व्हिडिओ साठी लाव तूच.
ए, कोण झालंय बाकी आहे काकी ताट आहे.
ए पिंकी ताई बाकी आहे, थांब थांब.
अरे मी बाकी आहे बहिणा रे यार.
तर मस्त आम्ही बांगड्या घालायचा, मला बांगड्या घालणार आहे तिथं.
हा, निधी आत आहे. नाही, लग्नाला गेले, लग्नाला मामा बरोबर.
अय, अबे बांगड्या घालणार आहे मी
ए, इकडे ताट दे.
स्मित, बांगड्या.
का ते हे कुठे ठेवला ज्योती?
अरे तुम्ही पण घालायचे आहे. अरे घालायचं सगळ्यांनी. रेयांश कुठे आहे? रेयांश
झोपलाय. येतोय का माझा फोटो चांगला?
Okay okay.
थांब थांब.
ए तो कपडा जाऊन आणूया चल.
चल. हम्म. हा, यांचे फक्त हे करा आणि चल.
हे त्याच्या आईला बोलव ना. हो, तुम्ही पण या.
हा, तेव्हा ए, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अरे भेटा ना.
ये जाऊ दे बाहेर. नको नको, इथे इथे, दोन मिनिटं.
हे तुमच्या कुठे? हा हा, ठीक आहे. हे बघ.
दोन मिनिटं इकडे जरा इकडे बस येतं.
हो या. हा.
ए आ- ही ज्योती,
आले आले आले. हो ज्योती या.
आता या ना दोन मिनिटं.
बाहेर जातो, बाहेर जातो,
हे ते अरविंदची बायको.
पुढे गेले आले.
बाहेर जातो.
हे काय ते सुमन.
येते येते.
अरे बोलवा ना मग घरात येतं.
हा, असू दे, मी जातो ना बाहेर.
शांत होईल. हा, बस चला.
जाऊ दे जाऊ दे, चला चला, बस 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 बस, चला. त्या पाहुण्यांना जायचंय, कार्यक्रमाला सुरुवात करू दे त्यांच्या हळदीच्या.
चल.
त्यांना लांब जायचंय.
ती बघ आली, सुमन आली बघ भेट.
हा, राहू दे आता.
व्हिडिओग्राफर कुठून ते मी काय सांगू तुला.
त्याला जागा दे जायला.
ते घेतला ना एकदम कोपऱ्यात, तिथं मध्ये व्हावी जायला पाहिजे.
हा, मधी घे. उठा ये, उठा. झालं सुरू.
बस खाली बसू दे.
थांब आधी. थांब ग, थांब, ती बोलते ना. बसते ती.
काय गेले?
कुणी काढला निवडून माग लावा आता.
काय कर आता आंघोळीला जायचं.
पुरा रंगून टाका त्याला, गोरा दिसायला पाहिजे तो आमचा पोरगा.
लावा या रे लवकर ए, शर्विल चला लवकर.
अरे
मी ये लवकर, ये लवकर. ए, ये ना आता काय मग ये लवकर.
अरे एक एक हात घ्यायचा आणि लावायचा, लाव.
असे दोन्ही हात कर.
अरे ये
या लवकर.
मामाच्या गाला काकाच्या गालावर लाव. ए ये रे.
ये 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 चल.
सो सो ए, काय ह्याचं नाव?
मीच.
मी ये लवकर.
हा, आता लावा एकमेकाला.
होय होय घेते.
लावला.
घ्यायचंय. हे बोल कुठे गेले मम्मी?
काढू ना.
मग आंघोळ करायची पाणी ओतायचं ना.
आर्यन, असा कसा बसणार?
लोकांच्या
नीट बस.
हा मागे पण.
कसा?
ते प- जसा तिकडे बसला होतास तसा.
हा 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 बाजूला कर हात, हात बाजूला कर.
बाय. हा केला.
मी काय करतो, मी बघतोय तुला काय.
ज्योती आवाज दे करताना.
रॅन्श इकडे, रॅन्श रॅन्श
Hi guys Shirish, hi guys Shirish.
बोल काहीतरी, बोल बोल.
तांब्याला तांब्याला नको लावू.
हे का असं तांबड्या तांब्या का नाही?
अरे भांडणं होतील रे बाबा.
लावला होता मुद्दाम आता.
लावू नकोस तू रे.
हे लाव लाव तू लाव, आम्हाला बघायचं कोण जिंकतंय भांडणामध्ये.
लाव.
अर लागले.
काय नाही काय नाही.
दावा आहे.
अरे अंगठा ठेव.
कश कशावर?
असं हलका टच कर, हलका टच करून काढ लगेच.
हा, लावला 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 लावला.
ये रे त्याला. आता घाबरतोस म्हणजे तू तिला सारखं घाबरणार.
शा.
झाली.
हा फोन कुणाचा वहिनी तुझा? चेतन.
ए रेयांश.
तुझा नखवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान भैलाय, आज सणाचे दिसला. तुझ्या हातान घालीन हिरवा.
Home sweet home. फुल तयारी चालले जोमाने. उद्या हळद आहे आणि आज सगळी तयारी चालली. हा, तर- तर आता आमचा मेहंदीचा प्रोग्राम चालू आहे. तर माझा नंबर झाला, त्यानंतर भाऊजी लाईन मध्ये थांबले.
तुला रेयांशने हिस्सा पाहिला असेल ना काढताना?
हा, उठले
देत नाही काढून.
काय?
बोर्डिंगला आलोय ना मी.
लवकर झोपतो.
कुठे झोपशील?
कुठं झोपू?
तिकडे ये, नाही झाली तर जागा इकडे ये.
घरात.
नाहीतर फॅन लावला तर बाहेर झोप.
काय रे?
हनीमून कॅन्सल झालं, जलेबी नमक मत चिडत.
आर्यन, रिटर्न करायला ये लवकर. हे बघ, सगळ्यांची इकडे फेसेस बघ, फेसेस. मोना मोना पार्लर मध्ये आम्ही आलेलो आहे. घरीच पार्लर तयार केलेला आहे. सगळे भूता इकडे बसलेत.
हाय, पैसे द्या आम्हाला हा पार्लरचे.
ओके, ठीक आहे.
त्याच्याकडून जास्त घे.
तुझं माझंच तोंड दिसतंय.
ठीक आहे, जिंदाबाद.
हे मामा बरोबर तू खाली वाकल्यावर आलं ते.
अरे बघ.
मामा बरोबर आहे.
अरे मामा बरोबर आहे, तू उभा राहा, सरळ उभा राहा.
इकडे बघा आता, आता ढोपर कुठे मी जाऊ?
डोपर.
काय? ए, मला माहिती आहे ना, खाली गेलंय ते.
अरे नाही, हे बघ हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय एवढं बरोबर आहे? सो मित्र, हा सेकंड डे हळदीचा दिवस आणि माझे फ्रेंड लोक जे आहेत ते मुंबईहून आलेले आहेत घरी. मस्त मेहंदी विंदी काढतायत. Hello guys and bye guys.
मेरी यार की शादी है.
हो आर्या. बाकीचे आलेत, अ, जरा फ्रेश बिश होतात आणि अजून एक आमची गाडी.
पण प्रॅक्टिस होणार आहे.
हे डान्स एक कर कर, मस्करी नाही.
हा, डान्स करणारच आहे.
मस्त कडक. तो तो हल्दी वाला भाई, भाई मेरे भी भुक्कड़ दोस्त लोग आ गए यहाँ पे अभी. तो मैं भी यहाँ पे व्लॉगिंग कर रहा हूँ, मैं भूल गया था थोड़ा. सब मेहमान नवाजी में थोड़ा. विजय कैसा है विजय?
प्लस नहीं चल रहा है.
साला ये आग दिया, आग दिया. पोहा पोहा विजय, पोहा अच्छा है विजय भाई.
भाई सुन.
और वैरायटी रखना चाहिए था ना.
मैं मैं बोलता हूँ, मैं बोलता हूँ, इन लोगों का डिमांड है मच्छी और हापूस आम.
अबे हाँ, आम भी मिलेगा. अभी जो मिलेगा चुपचाप खा. अभी बकरे का बोल रहा हूँ तो तो भी तेरे को नल्ला चाहिए तेरे को.
बकरा नहीं हमारे पास.
हाँ, बकरा भी चाहिए.
ये भाई, मैं मेरी चड्डी मत लेना, बोल देता हूँ. आराम से, आराम से.
हा ना.
एवढं वजनच नाही.
सोन्याकडे दे सोन्या बघ.
गप ना, पुढे पुढे का मला त्याच्या मागून पाठवते की काय?
चालू झालंय. आता आपण चाललोय हळद लावायला. सगळ्यांच्या घरी जाऊन इकडे आता एक एक लोक आपल्याला हळद लावणार आहेत, होय ना? हा. छानसा असं सेटअप झालेला आहे आपला. आणि आता प्रत्येकाच्या घरी जाऊन हळद लावायचा थोडासा कार्यक्रम असतो, आता त्याच्यासाठी जाणार आहे. ओके,
हाय गाईज, मी जातो हळदी लावायला आता. दहा मिनिटं.
यस यस ओके. आता लगेच हे
लावा परत एकदा, परत एकदा लावा. थांबा जरा बाकीच्यांना. हा, इकडे बघा, स्माइल.
सो मित्र, अशा प्रकारे हळदी सेरेमनी जो आहे तो चालू झालेला आहे आणि हळदीचे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. Till then bye.